मिरज तहसील कार्यालयात सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचा जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते शुभारंभ महाराष्ट्र शासन महसूल व वनविभाग यांच्याकडील शंभर दिवस गतिमान प्रशासन अभियानाअंतर्गत उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक एक व तहसीलदार यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा पारदर्शक भूसंपादन सुसंवाद शिबिराचे शुक्रवारी तहसील कार्यालय मिरज येथे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते उद्घाटन करून शुभारंभ करण्यात आला यावेळी अजय पवार भूसंपादन अधिकारी क्रमांक एक तथा निवासी उपजिल्हाधिकारी मिरज यांनी सदर कार्यक्रमाची रूपरेषा उप, उपस्थितांना समजावून सांगितली तसेच तालुक्यातील सन दोजार पासून म्हैसाळ प्रकल्प कॅनॉरसाठी भूसंपादित केलेल्या जमिनींचा मोबदला रक्कम अद्याप न घेतलेल्या बेळंकी येथील एक्क्याऐंशी खातेदार तसेच सांबरवाडी येथील अठ्ठावन्न खातेदारांना नोटिसा देऊन भूसंपादन सुसंवाद शिबिरात बोलवण्यात आले होते यामध्ये जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सन दोन पंधरापासून भूसंपादित जमिनीची मोबदला रक्कम संबंधित खातेदार यांनी न स्वीकारण्याचे कारण त्यावर सदर रक्कम सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून कशाप्रकारे संबंधित खातेदार यांना देता येईल याबाबत मार्गदर्शन केले तसेच सन दोन पासून दोन हजार पंधरापासून सदरची रक्कम न स्वीकारल्याने खातेदारांचे झालेले आर्थिक नुकसान इत्यादी बाबत सविस्तर चर्चा करून उदाहरण दाखल खातेदारांना पटवून दिले त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सुसंवाद शिबिरामार्फत जास्तीत जास्त खातेदारांनी शासनाकडे प्रलंबित भूसंपदाची भूसंपादनाची मोबदला रक्कम स्वीकारण्याचे आव्हान यावेळी करण्यात आले या कार्यक्रमास जिल्हा न्यायालय सांगली येथील जिल्हा सरकारी अभियंता भोकरे हे उपस्थित होते त्यांनी या शिबिराबाबत कायदेशीर मार्गदर्शन केले या कार्यक्रमास मिरज तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट खोतसा आणि त्यांचे सहकारी स्नेहल कणीचे भूसंपादन अधिकारी सविता लष्करे प्रांताधिकारी उत्तम दिघे लीड बँक मॅनेजर तसेच संबंधित गावचे मंडळ अधिकारी ग्राम ग्राम महसूल अधिकारी संबंधित खातेदार पत्रकार हे मोठ्या संख्येने उपस्थित होते

आपल्या जमिनीचा संपादनाचा मोबदला यापूर्वीच नेलेला आहे काही अंतर्गत वादामुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबातील अंतर्गत वादामुळे किंवा एकमत न झाल्यामुळे सामायिक खातेदारांवरचे जा निधी आहे तो साधारणतः आमच्या जिल्ह्यामध्ये पन्नास कोटीपर्यंत शिल्लक आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या हक्काचा असल्यामुळे तो त्यांना घेऊन जाता यावा यासाठी जे काही कागदोपत्री पूर्तता करता ये करणे आवश्यक आहे ती सर्व करण्यासाठी त्याचबरोबर त्यांच्यामध्ये सुसंवाद साधण्यासाठी एक वेगळा एक नवीन प्रयोगाला आम्ही सांगली जिल्ह्यात सुरुवात केलेली आहे आणि त्याचंही नाव आम्ही सांगली जिल्हा पारदर्शक संपादन सुसंवाद अभियान या अभियानाची सुरुवात आज आम्ही मिरज तालुक्यातून केलेली आहे माझी अशी इच्छा आहे की सर्व शेतकऱ्यांनी जो संपादनाचा मोबदला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आजही त्यांचा प्रलंबित आहे जो अद्यापर्यंत नेलेला नाही तो घेऊन जाण्यासाठी जो काही सुसंवाद आवश्यक आहे तो त्यांच्यामध्ये वाढावा त्यासाठी आमचे सगळे भूमी संपादन अधिकारी उपविभागीय अधिकारी प्रांताधिकारी तहसीलदार सगळ्या महसूलचा स्टाफ आणि त्याचबरोबर आमचे जिल्हा सरकारी वकील आणि त्यांचे सह सर्व सहकारी आणि विशेष म्हणजे बार असोसिएशनचे ऍडव्होकेट्स हे सर्वजण शेतकऱ्यांचा हा मोबदला शेतकऱ्यांना सर्व कायदेशीर प्रक्रियांची पूर्तता करून तातडीने त्यांना देण्यासाठी एकत्र झालेले आहेत त्याचबरोबर आपले लीड बँकचे मॅनेजर सुद्धा इथं आलेले आहेत या सर्वांनी स्वेच्छेने या अभियानामध्ये सहभाग घेतलेला आहे माझं या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहणार आहे की त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असलेला त्यांच्या जमिनीचा अद्यापर्यंत न नेलेला मोबदला घेऊन जावा आणि त्यासाठी जो आपल्या नातेवाईकांमध्ये आपल्या भावकीमध्ये भावबंधांमध्ये जो सुसंवाद साधायचा आहे तोही साधून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भूमी संपन्न अधिकाऱ्यांकडून तो मोबदला तातडीने घेऊन जावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो वेगळ्या हो तर मी जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही सर्व उपजिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली तेव्हा आम्ही या मताला सर्वजणचं एक मत हे झालेलं आहे की जो शेतकरी आपल्या सर्वांचा पोशिंदा आहे त्या शेतकऱ्याच्या हितासाठी आपण ज्या गोष्टी करायच्या आहेत त्यातील एक आगळी वेगळी गोष्ट म्हणजे त्याच्या हक्काचा मोबदला त्याला आपण दिला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही महसूल विभागामार्फत या अभियानाला सुरुवात केलेली आहे हा हे अभियान आम्ही सांगली जिल्ह्यातून आता सुरुवात करत आहोत त्यासाठी मी सगळं नागरिकांना आणि पत्रकार बंधूंनाही विनंती करणार आहे की या गोष्टीला जास्ती जास्त प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांचा आपापसाच समजोता घडवून मोबदल्याची रक्कम शेतकऱ्यांनी आपल्याकडे आपल्या कुटुंबाकडे घेऊन जावी असं या दृष्टीनं आपण सर्वांची सुद्धा आप धारणा करावी